ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं सोलापूरच्या नगरीत केलं भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. शेकडो मोटारसायकल रॅलीने हलग्यांच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी करत किसन जाधवांनी केले स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यव्यापी दौरा सुरू केला आहे. सोमवारी तटकरे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. दरम्यान ईच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवरील चव्हाण फर्निचर समोर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटरसायकल रॅलीने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं हलग्यांच्या कडकडाटात, ढोलीबाजाच्या आवाजात, फटाक्यांची आतिषबाजी करत भला मोठा हार, शाल, मखमली टोपी, पुष्पगुच्छ देऊन भव्य दिव्य स्वागत केले. तसेच यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष तथा महिला राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे देखील यावेळी किसन जाधव यांनी स्वागत केले. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माजी नगरसेवक पैगंबर शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष प्रमिला स्वामी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले, मीना गायकवाड, राजश्री गायकवाड, सुनीता बिराजदार, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सागर कांबळे, राष्ट्रवादी शहर सचिव सचिन पिसे, शिवानंद बंडगर, अमोल लकडे, अमोल जगताप, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, माऊली जरग, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, उत्कर्ष गायकवाड, महादेव राठोड, जयेश शिवा पाटणकर, किरण शिंदे, फिरोज पठाण, आनंद गाडेकर, काशीनाथ वनकोळे, शहाजान शेख, समद मिस्त्री, हरुण शेख, बाबर सय्यद, ल्याकत सय्यद आदींसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.